माझी पूर्ण इच्छा पुरी झाली. माझ्या कमरातला गॅप आहे, हा पाय दुखतोय, पण मग चांगला वाटला संपर्क.
दुखायचं बंद झालं नाही, फरक वाटला असेल ना?
हा थोडा फरक, हा फरक पडलाय थोडासा.
किती फरक वाटतोय?
हा चांगला पन्नास टक्के वाटतोय माझं. मुंगे मा मुंगे येत होते हातापायांना अशा.
पन्नास टक्केच पडला का? पन्नास टक्के पडला फक्त. या पूर्ण मुंग्या गेल्या बघा हाताच्या. दत्त गुरु हृदयात बसल्या बा, शक्ती सोडली, हाताच्या पूर्ण मुंग्या गायब झाल्या बघा.
हा झालं.
खाली बसायला उठायला त्रास होतो ना, गुडघे डावा गुडघा दुखतो सुजे.
हा होत होता गुडघ्याला, डाव गुडघ्याला. हा सूज.
यावा श्री दत्त गुरु हृदयामध्ये प्रगट झालेले, त्यांनी जी शक्ती सोडलेली आहे, मणका पूर्णपणे दुखायचा बंद झालेला आहे.
हा
वाकून बघा, गुडघ्यामध्ये जी सुजे डाव्या दुख दुखतोय, उडबाशा काढायचा, डोके व हात ठेवायचा आहे.
डाव्या हा दुखतोय. हा.
दत्त गुरुने गुडघा दुखायचा बंद केलेला आहे. उडबाशा काढा लगेच, खाली बसून बघा, डोके वाटून डायरेक्टली नव्वद टक्के गुडघे दुखायचे बंद झाले बघा.
हा.